संदीप, तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
भाऊ, काय सांगता?
संदीप भाऊ, I four मोठा दोस्त, अशोक लेलँडचा I four आहे, मोठा दोस्त, बडा दोस्त जिसको बोलते, तर ती वाली गाडी संदीप भाऊ. हे दोन हजार बावीसचा मॉडल आहे. हिचा आपण आठ लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, पेपर रनिंग कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, हे दोन हजार एकवीसचा अशोक लेलँड दोस्त आहे, पाच बोल्ट. अशोक लेलँडमध्ये भरपूर प्रकार आहे संदीप भाऊ, चार बोल्ट, पाच bolt, I four, I two असे भरपूर व्हरायटी. तर हे पाच बोल्टवाला आहे, दोन हजार एकवीसचा आहे. हिचा आपण ऑफर सात लाख रुपये ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, हे चार बोल्ट आहे संदीप भाऊ, हे दोन हजार एकवीसची चार बोल्ट आहे. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सहा लाख नव्वद हजार रुपये, निगोशिएबल आहे. पेपर सगळे गाड्यांचे क्लिअर भेटणार, ज्याचे रनिंग आहे ते रनिंग भेटणार, ज्याचे संपलेले ते आम्ही नवीन करून देणार. हां, तर त्यामध्ये मी पेपराचं जास्त सांगत नाही. टायर वगैरे एकदम गुड कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ, काय टेन्शन नाही. एकदम गाड्या बी आपण बघू शकता व्हिडिओमध्ये, आपल्याकडे एकदम छान आणि एकदम सुरळीत, एकदम बेहतरीन, म्हणजे चांगल्या कंडिशनमधले गाड्या आहे. दोन हजार एकवीसची आहे, सहा लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर पुढे येऊया, एकवीस बावीसची गाडी आहे, पाच बोल्ट आहे. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये किती छान कंडिशनमध्ये गाडी आहे. हिचा ऑफर बी आपण ठेवलेला आहे सात लाख रुपये. दोन हजार एकवीस बावीस आहे, एकवीसचा रज मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि बावीसचा रजिस्ट्रेशन आहे. तर हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे सात लाख रुपये, निगोशिएबल आहे, पेपर नवीन आहे. त्याच्यानंतर पुढे येऊया आपण I four. he I four जे मित्रांनो, तर हे दोन हजार बावीसचं आहे, छान कंडिशनमध्ये, good condition, M H twenty local passing आहे. दोन हजार बावीसचा हिचा ऑफर आपण आठ लाख रुपये ठेवलेला आहे, कमी होणार, negotiable on table. Sahil auto डीलवर आपल्याला व्हिजिट द्यायची मित्रांनो. साहिल ऑटो डीलवर, वाळूज पंढरपूर रोड, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असा आपला ॲड्रेस आहे मित्रांनो. जेणेकरून साहिल ऑटो डीलवर व्हिजिट द्या आणि अशा छान छान कंडिशनमध्ये गाड्याचे कमी डाऊन पेमेंट आणि कमी लोन व्याजदरामध्ये मालक व्हा. हे तुमच्या समोर गाडी बघू शकता मित्रांनो, दोन हजार बावीसची आहे, आठ लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर
अं, आता म्हणजे आपण व्हिडिओमध्ये असं नाही सांगत आहे की एवढं भरा तेवढं भरा, फक्त एवढं सांगा की तुम्ही जे गाडी मी दाखवतोय त्या सगळ्या गाड्यावर लोन होणार आहे आणि पन्नास ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट येणार आहे.
सगळ्या गाड्यावर लोन होणार संदीप.
काय एक वेळेस सांगून
बिलकुल बिलकुल, पन्नास ते सत्तर हजार किंवा एक लाख रुपये. ज्याच्याकडे लायसन नाही ते लाख रुपयापर्यंत धरून चला, ज्याच्याकडे लायसन आहे तो पन्नास साठ हजार सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट मिनिमम लागणार आहे संदीप भाऊ. विदाऊट डाऊन पेमेंटचा तुम्हाला लोन होणार नाही. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया संदीप भाऊ. हां, दोन हजार बावीसची पाच बोल्ट.
पाच बोल्टी का
हा, दोन हजार बावीसची संदीप भाऊ पाच बोल्ट आहे, अशोक लेलँड. हिचा साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. टायरा विरा याची बी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, पेपर इन्शुरन्स नवीन आहे आणि पासिंग बी नवीन भेटणार याची.
गाडी पुरी नवीन न्यू ब्रँड दिसू राहिली.
न्यू ब्रँड गाडी संदीप भाऊ, बॉडी वॉडी एकदम न्यू आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, बावीसची आहे.
दोन हजार
त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार एकवीसची.
दोन हजार एकवीस.
एकवीसची आहे संदीप भाऊ. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. सात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
सात लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
हो, दोन हजार एकवीसची आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघूया आपण दोन हजार एकवीसची संदीप भाऊ.
एकवीस ही.
हो, हिचा बी सात लाख रुपये ऑफर आहे. चार बोल्ट ही.
काय सांगता भाऊ?
हि- हिचा सात लाख रुपये ऑफर सांगतो संदीप भाऊ. पेपर रनिंग आहे.
दोन हजार एकवीसची गाडी आहे.
एकवीसची.
टायर वगैरे भाऊ?
गाडी छान कंडिशन आहे. टायर हिची आपण बघूया संदीप भाऊ, पन्नास टक्के टायर आहे.
पन्नास टक्के टायर.
हो.
जो काही ऑफर दिला त्याच्यात कमी होईल.
कमी होणार आहे, ऑन टेबल निगोशिएबल होणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, व्हाईट कलरमध्ये अशोक लेलँड आहे, एम एच पंधरामध्ये दोन हजार वीसची आहे.
दोन हजार वीस मॉडल.
हो.
पंधरा कुठली पासिंग आहे भाऊ?
नाशिकची आहे संदीप भाऊ.
नाशिकची.
हो.
काय सांगता?
हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाख.
दोन हजार वीसची, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
नेक्स्ट.
हा, त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार तेवीसची पाच बोल्ट आहे संदीप भाऊ.
पाच बोल्ट.
हो, सात लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
टायर वगैरे नवीन आहेत का?
हा, टायर नवीन आहे संदीप भाऊचे, टायर बटन आहे. त्याच्यानंतर आपण हां, दोन हजार बाराची दोन लाख वीस हजार रुपये, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
हजार बारा. काय सांगता? दोन लाख दोन लाख वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये.
अशोक लेलँड दोन बाराचं मॉडल.
दोन हजार बाराचा मॉडल. हां, कमी होऊन जाईल याचे.
याच्यात कमी होऊन जाईल. जर फटफटी बाबाकडनं कोणी आलं सपोज फायनल त्याला डन करायची आहे तर फायनल
सपोज फटप फटफटी बाबा कोण, आमच्याकडे काल पण एक माणूस आला होता. आम्ही एक व्हिडिओ आम्ही फटफटी बाबाचे व्हिडिओ बघून आलेलो आहे म्हणे, तर त्यांना आम्ही डिस्काउंट दिलेला आहे संदीप भाऊ. आणि आणखीन कोणी फटफटी बाबाचे व्हिडिओ बघून आला नाही तर सांगितलं तर त्यांना आम्ही डिस्काउंट देतो, स्पेशल डिस्काउंट देतो त्यांना.
स्पेशल डिस्काउंट.
ते इथं आल्यावर त्यांनी सांगावं फक्त की बी आम्ही व्हिडिओ बघून आलेलो आहोत, साहिल ऑटो डीलवर आले आम्ही तुमच्याकडे, बिलाल भाऊ तुमची व्हिडिओ बघून आलो, तर तुम्हाला डिस्काउंट भेटणार म्हणजे भेटणार शंभर टक्के.
जबरदस्त बिलाल.
आणि महत्त्वाची गोष्ट आणखीन एक सांगणार मी व्ह्युअर्सला, जेवढे काही व्ह्युअर्स बघत आहोत तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संदीप भाऊला जास्तीत जास्त स्टार पाठवा मित्रांनो, जेणेकरून जे लांब लांब जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ आणतात, प्रत्येक वाहन बाजारावर जाऊन जाऊन संदीप भाऊ तुमच्यासाठी जे व्हिडिओ आणतात, जे मेहनत करतात, उन्हात बघो काही असो, कोणताही कोणताही म्हणजे काय म्हणतात त्याला, हिवाळा पावसाळा उन्हाळा काही असो, संदीप भाऊ तुम व्ह्युअर्स तुमच्यासाठी घरी बसल्या बसल्या चांगले चांगले व्हिडिओ आणतात, तर जेणेकरून तुम्ही त्यांना स्टार पाठवा, हीच माझी सर्व व्ह्युअर्ससाठी विनंती आहे.
हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. दोन हजार एकोणीसची चार बोल्ट आहे संदीप भाऊ.
चार बोल्टी.
हां, हिचं पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे,
पाच लाख ऐंशी हजार ऑफर आहे.
ऑफर आहे. याच्यामध्ये बी बैठकीत कमी होणार आहे, पेपर क्लिअर भेटणार सगळे.
याच्यात कमी.